लहान मुलं म्हटलं की त्यांना बटाट्यांचे पदार्थ खूप आवडतात. ते बटाट्याचे चिप्स असो, बटाट्याची भाजी असो की बटाट्याचे कुरकुरे, कोणताही पदार्थ असू द्या, पण जर तो बटाट्याचा असेल तर तुम्ही विचारूच नका. नमस्कार, मी प्रीती, Priti khandar रेसिपीजमध्ये तुमचं अगदी मनापासून स्वागत करत आहे. आज मी बटाट्यापासून मुलांसाठी छान असा पदार्थ घेऊन आलेली आहे. तर बघा, इथे मी घेतलेले आहे 6 असे बटाटे उकळून घेतलेले आहे. तसंच 1 वाटी रवा घेतलेला आहे, अर्ध वाटी बेसन घेतलेलं आहे, तीळ घेतलेले आहे, तिखट, हळद, मीठ घेतलेलं आहे आणि घेतलेलं आहे जिरं. हे सगळं साहित्य आपल्याला आजच्या रेसिपीमध्ये लागणार आहे. आधी बघा आपण काय करू, तर हे जे 6 बटाटे आहे ते अशा प्रकारे याच्यामध्ये घालून घ्यायचे आहे. आता ते घातल्यानंतर याला तुम्ही पहिले मॅशसुद्धा करू शकता किंवा डायरेक्ट याच्यावर सगळं साहित्य घालूनसुद्धा आपण त्याला एकजीव करू शकतो. तर मी काय करणार आहे, हे जे बटाटे आहे याच्यावर रवा घालून घेणार आहे, रव्यानंतर बेसन पीठ घालून घेणार आहे आणि हळद, तिखट, मीठ जे आपण घेतलेलं होतं ते सगळं साहित्य आपल्याला याच्यामध्ये घालून घ्यायचं आहे. आपल्याला या रेसिपीमध्ये थोडी कोथिंबीरसुद्धा घालायची आहे, कारण कोथिंबीरीने याला वेगळीच अशी चव येते आणि आपला जो पदार्थ आहे तो लहान मुलांबरोबर मोठेसुद्धा खाऊ शकतात. तर इथे बघा, आपण सगळं साहित्य घातल्यानंतर आपल्याला याच्यावर घालून घ्यायचं आहे थोडं काळं मीठ आणि तसंच आपण याच्यामध्ये दहीसुद्धा वापरणार आहोत. दह्याने व काळ्या मिठाने हा जो पदार्थ आहे तो आणखीनच चटपटीत बनणार आहे. लहानापासून तर मोठे सगळेजण आवडीने हा पदार्थ खाणार आहे, म्हणून आपण याच्यामध्ये थोडं दहीसुद्धा वापरणार आहे. आता याला छान असं मिक्स करून आपल्याला याचा एक गोळा तयार करून घ्यायचा आहे. मी सगळे आलू अशा प्रकारे मॅश केले आणि फोडून घेतले. तुम्ही आधी त्यांना किसून छान असे मॅश करून सुद्धा हा अशा प्रकारचा गोळा नक्कीच बनवू शकता. आता इथे बघू शकता, इथे छान असा आपला गोळा बनवून तयार झालेला आहे आणि आता आपल्याला छान असा 5 ते 10 मिनिटं याला मुरू द्यायचा आहे, जेणेकरून याच्यामध्ये घातलेला जो रवा आहे तो छान असा फुलला जाईल. 10 मिनिटे आपण हा रवा मुरू दिलेला आहे आणि तुम्ही बघू शकता छान असा मुरलेला आहे. खूप मस्त अशी ही रेसिपी बनवून तयार होते, तुम्ही नक्की एकदा ट्राय करा. आता काय करायचं आहे, आपल्याकडे जी मिठाची पॉलिथिन असते ते पॉलिथिन घ्यायची आहे आणि अशा प्रकारे ग्लासमध्ये तिला अशा प्रकारे सेट करायचं आहे. नंतर आपण बटाटे व रवा मिळून जे एक सारण तयार केलेलं आहे ते या पॉलिथिनमध्ये आपल्याला अशा प्रकारे घालून घ्यायचं आहे. आता हे सगळं घातल्यानंतर आपल्याला याचा जो समोरचा भाग आहे त्याला कट करायचा आहे, जेणेकरून आपण जो पदार्थ किंवा जी रेसिपी बनवत आहोत ती छान अशी पडल्या जाईल. तर बघा, आपल्याला जो समोरचा असा भाग आहे तो कापून घ्यायचा आहे. त्याने काय होईल की आपण जे आज कुरकुरे बनवत आहोत ते कुरकुरे छान असे पडले जाईल. आता एका गॅसवर आपल्याला कढई ठेवायची आहे. कढईमध्ये तेल घालून घ्यायचं आहे आणि तेल छान असं गरम होऊ द्यायचं आहे, जेणेकरून आपले कुरकुरे जे आहे छान असे तळले जातील. लहानापासून तर मोठ्यापर्यंतचा आवडीचा पदार्थ म्हणजे कुरकुरे आणि तोच पदार्थ आज आपण Priti khandar recipe या चॅनलवरती पाहत आहोत. तर इथे बघू शकता तेल छान असं तापलेलं आहे. आता बघा, मी कुरकुरे याच्यापासून बनवत आहे. कुरकुरे न बनवता आपण याचे छान छान असे छोटे छोटे गोळे करूनसुद्धा तळू शकतो किंवा ज्याप्रमाणे आपण भजे तळतो तसेसुद्धा याला तळून घेऊ शकतो. आता काय करायचं आहे, आपल्याला थोडा दाब द्यायचा आहे आणि अशा प्रकारे याला कट करायचं आहे. अशा प्रकारे आपल्याला पूर्णतः कुरकुरे जे आहे ते याच्यामध्ये पाळून घ्यायचे. पहा तुम्ही किती सहज असे कुरकुरे याच्यामध्ये पळत आहे. मी जाडसर असं कापलेलं आहे, तुम्ही याला थोडं लहान बारीकसुद्धा कापू शकता, जेणेकरून तुमच्या हिशोबाने तुम्हाला कसे कुरकुरे हवे आहे त्या हिशोबाने आपण इथे जो कट आहे तो देऊ शकतो. तर इथे बघा मला थोडासा जाडसर हवा होता म्हणून मी इथे जाडसर कापलेला आहे आणि मस्त पळत आहे आणि चवीला तर तुम्ही विचारूच नका, खूप छान असे कुरकुरे बनून तयार होतात. आता बघा हे जे कुरकुरे आहे ते तळून घेताना आपल्याला एक काळजी घ्यायची आहे. एकदम मोठ्या पावरवर आपल्याला हे कुरकुरे तळायचे नाही, तर मध्यम आचेवर तळायचे, जेणेकरून आतमधून सुद्धा हे कुरकुरे जे आहे ते छान असे कुरकुरीत होईल. थोडा मोठा पावर ठेवायचा आणि मग मध्यम असा करायचा आणि हे मध्यम आचेवर हे कुरकुरे आपल्याला छान असे तळून घ्यायचे आहे. आपण मुलांसाठी रोज काही ना काही बाहेरून आणून त्यांना खाऊ घालत असतो, कारण की मुलं आहे आणि ते तर काही ना काही बाहेरचं मागणारच. पण जर आपण घरच्या घरी अशा प्रकारे जर त्यांच्यासाठी कुरकुरे म्हणा किंवा घरगुती जर आपण काही असे पदार्थ बनवले ना तर मुलं बाहेरचं खाणं नक्कीच बंद करतील, कारण की बाहेरचं खाणं हे काही चांगलं नसते. आपण दुकानातून त्यांच्यासाठी कचोरी आणतो, समोसे आणतो किंवा बऱ्याच प्रकारचे पॉकेटमधले जे पदार्थ असतात ते सुद्धा मुलं खातात, पण ते व्यवस्थित नसतात किंवा ते काही हेल्दी नसतात, त्याच्यामुळे आपण ते टाळलं पाहिजे आणि मुलांसाठी अशा प्रकारचे छान छान पदार्थ घरीच बनवले पाहिजे. खूप मस्त हे कुरकुरे बनवून तयार होतात, नक्की ट्राय करा. आणि ते बघू शकता छान असे आपले कुरकुरे बनवून तयार झालेले आहे. आणखी आपल्याला मंद आचेवर थोडे यांना तळू द्यायचं आहे, तेव्हाच हे आतमधून छान असे कुरकुरीत होतात. आपण मोठ्या पावरवर जर कुरकुरे तळले तर कुरकुरे वरून तर छान असे शिजले जातील, पण आतमध्ये मात्र नरम राहतात किंवा कच्चे राहतात. त्याच्यामुळे काय होईल की कुरकुरे हे नरम पडतील, म्हणून आपल्याला कुरकुरे तळताना हे मध्यम आचेवरच तळायचे आहे. स्टार्टिंगला आपला त्याचा जो पावर आहे तो मोठा ठेवायचा आहे आणि नंतर मात्र आपल्याला त्याला मध्यम आचेवरच तळायचा आहे. अशा प्रकारे जर आपण कुरकुरे तळले तेव्हाच आपले कुरकुरे हे कुरकुरीत होईल आणि आपले कुरकुरे जे आहे ते कुरकुरीतच झाले पाहिजे, तेव्हाच ते कुरकुरे म्हटल्या जाईल. तरी ते बघू शकता अशा प्रकारे आपण आणखी जे कुरकुरे आहे ते टाकून घेऊया आणि छान असे तळून घेऊया. तुम्ही तुमच्या मुलांसाठी म्हणा किंवा घरच्यांसाठी अशा प्रकारे कुरकुरे घरी बनवले का ते मला कमेंट करून कळवायला विसरू नका. तुम्ही जर हा कुरकुऱ्याचा व्हिडिओ इथपर्यंत पाहिला असेल तर एक लाईक करायला विसरू नका. तसेच जर चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करायला सुद्धा विसरू नका आणि तुम्ही हा व्हिडिओ कुठून पाहत आहात ते सुद्धा कमेंट करायला विसरू नका आणि आजची ही रेसिपी तुम्हाला कशी वाटत आहे ते सुद्धा कमेंट करून कळवायला विसरू नका. आणि इथे बघू शकता आपले छान असे कुरकुरे तळून झालेले आहे. आता आपण हे कुरकुरे एका प्लेटमध्ये काढून घेऊया. या कुरकुऱ्यांचा तुम्ही कलर पाहू शकता किती असा छान आलेला आहे. तसेच कुरकुऱ्यांचा कलरच नाही तर कुरकुरेसुद्धा खायला खूप मस्त होतात, तसेच खूप असे कुरकुरीत होतात. नक्की एकदा ट्राय करा. राहिलेले आणखी कुरकुरे जे आहे ते आपण तळून घेऊया. तर इथे बघू शकता अशा प्रकारे मी पूर्णतः जे कुरकुरे आहे ते तळून घेत आहे. मी एक महिन्याआधी गरम मिठावर कधी जाड पोहे टाकले का हा व्हिडिओ अपलोड केलेला होता आणि त्या व्हिडिओला तुम्ही भरभरून असा प्रतिसाद दिलेला आहे, कारण की तो व्हिडिओ माझा व्हायरल गेलेला आहे. जाड पोहेचा चिवडा मिठावर टाकून कसा करायचा ते मी दाखवलेला आहे, म्हणून तो सुद्धा व्हिडिओ तुम्ही जाऊन पाहू शकता. आणि इथे बघू शकता आपले छान असे कुरकुरे तयार आहे. त्याच्यासोबत टोमॅटो सॉससुद्धा मी घेतलेला आहे. तुम्ही तुमच्या आवडीनुसार इथे चटणी किंवा सॉस घेऊ शकता. तर इथे मी एक कुरकुरा तुम्हाला तोडून दाखवत आहे आणि तुम्ही बघू शकता किती असा कुरकुरीत झालेला आहे. जेव्हा मी खाऊन पाहिला तर अप्रतिम असा हा कुरकुरा झालेला आहे. नक्की ट्राय करा. आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंट करून कळवायला विसरू नका. व्हिडिओ थोडा जरी आवडला असेल तर जास्तीत जास्त शेअर करायला सुद्धा विसरू नका, कारण असेच नवनवीन व्हिडिओ मी तुमच्यासोबत घेऊन येणार. धन्यवाद.